बाबा, आपलं नेतृत्व माणुसकीच्या दिशेनं. नेत्याची ओळख भाषणातून नाही, तर शांत कृतीतून होते. रस्त्यावर पडलेला एक अपघातग्रस्त, गर्दी मात्र पुढे निघून जाणारी आणि त्या गर्दीतून अचानक थांबलेली एक गाडी. त्या गाडीतून उतरलेला माणूस म्हणजे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील. त्या क्षणी त्यांनी नेता म्हणून नव्हे, तर माणूस म्हणून आपली भूमिका बजावली. डोंगरसोनी इथं यात्रेनिमित्त उपस्थित राहून कार्यक्रम आटपून मनेराजुरीकडे जात असताना सावळज गावाबाहेर अंजनी रोडवरील पेट्रोल पंपाजवळ त्यांना एक गंभीर अपघात झाल्याचं दिसून आलं. क्षणाचाही विचार न करता त्यांनी गाडी थांबवली. अपघाताची गंभीरता ओळखून ते तात्काळ मदतीसाठी पुढे सरसावले. रक्तानं माखलेल्या त्या जखमी व्यक्तीस त्यांनी स्वतःच्या वाहनात बसवलं आणि सावळज येथील वेद हॉस्पिटलमध्ये तातडीनं दाखल केलं. इतकंच नव्हे, तर मदत करून पुढे निघून जाणं एवढ्यावरच न थांबता स्वतः मोटरसायकलवरून रुग्णालयात पोहोचून उपचार सुरू आहेत की नाहीत याची प्रत्यक्ष खातरजमा केली. डॉक्टर व उपस्थितांना योग्य व त्वरित उपचार करण्याची विनंती केली. आजच्या धावपळीच्या आणि संवेदनाहीन होत चाललेल्या जगात अनेक जण अशा प्रसंगाकडे पाठ फिरवतात. मात्र प्रभाकर बाबा पाटील यांनी एका अनोळखी माणसासाठी थांबून दाखवून दिलं की खरं नेतृत्व हे पद, ताकद किंवा प्रसिद्धीत नसून संकटात उभे राहण्यात असतं. एका सामान्य व्यक्तीच्या जीवासाठी धाव घेणार ही माणुसकी, ही संवेदनशीलता आणि ही आपुलकी यामुळेच प्रभाकर बाबा पाटील हे केवळ युवा नेते नाहीत, तर समाजासाठी प्रेरणास्थान ठरतात. कारण कधी कधी नेत्याची ओळख भाषणातून नाही, तर अशा शांत कृतीतून होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव.